नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका सुपरवायझर या परीक्षेमध्ये येणारे काही महत्त्वाची प्रश्न उत्तरे, जी तुम्हाला अतिशय उपयोगी पडणार आहे. आणि ही प्रश्नोत्तरे प्रिव्हियस एक्झाममध्ये आलेली आहेत, कारण ही प्रश्नोत्तरे प्रत्येक परीक्षेमध्ये विचारण्यात येतात. तर जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच व्हिडिओ भेटत राहतील. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 1. ICDS योजना सुरू केली होती तेव्हा या योजना अंतर्गत किती अंगणवाडी केंद्र सुरू झाली होती? तर ऑप्शन दिलेले आहेत ए 500, बी 2000, सी 5000, डी 10,000. तर उत्तर आहे ऑप्शन बी 2000. ICDS योजना सुरू केली होती तेव्हा या योजना अंतर्गत 2000 अंगणवाडी केंद्र सुरू झाली होती. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2. अंगणवाडी सेविकांसाठी प्रशिक्षण किती कालावधीचे असते? ऑप्शन आहे ए 1 महिना, बी 3 महिने, सी 6 महिने, डी 1 वर्ष. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 6 महिने. अंगणवाडी सेविकांसाठी प्रशिक्षण हे 6 महिने असते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3. ICDS योजनेतील एक कार्यक्रम जो बालकांसाठी सुरू करण्यात आलेला आहे तो कोणता आहे? तर खाली ऑप्शन आहे ए बचत गट, बी शालेय पोषण आहार, सी बालक वर्धापन योजना, डी अंगणवाडी प्रशिक्षण कार्यक्रम. तर उत्तर आहे ऑप्शन बी शालेय पोषण आहार. ICDS योजनेतील एक कार्यक्रम जो बालकांसाठी सुरू करण्यात आलेला आहे तो शालेय पोषण आहार हा आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4. ICDS योजना महिलांच्या सक्षमीकरणासाठी कोणत्या प्रकारचे कार्य करते? ऑप्शन आहे ए महिलांसाठी कर्ज योजना, बी महिला बचत गट, सी स्तनपान प्रशिक्षण, डी प्रौढ शिक्षण. तर उत्तर आहे ऑप्शन बी महिला बचत गट. ICDS योजना महिलांच्या सक्षमीकरणासाठी महिला बचत गट या प्रकारचे कार्य करते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5.
कोणत्या राज्यात ICDS योजना सुरू होण्याआधी विशेष केंद्र उघडण्यात आले होते? तर ऑप्शन आहे ए महाराष्ट्र, बी उत्तर प्रदेश, सी दिल्ली, डी बिहार. तर उत्तर आहे ऑप्शन सी दिल्ली. दिल्ली या राज्यात ICDS योजना सुरू होण्याआधी विशेष केंद्र उघडण्यात आले होते. आता पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6. सुपोषणामुळे शरीराला काय फायदे होतात? ऑप्शन आहे ए वाढलेली ऊर्जा, बी मजबूत हाडे, सी उत्तम पचनक्रिया, डी वरील सर्व. तर उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. सुपोषणामुळे शरीराला वाढलेली ऊर्जा मिळते, हाडे मजबूत होतात आणि पचनक्रिया उत्तम होते. त्यामुळे आपले ऑप्शन आहे ऑप्शन डी वरील सर्व. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7. अन्नात प्रथिनांची कमतरता झाल्यास कोणता आजार होऊ शकतो? तर ऑप्शन आहे ए स्कर्वी, बी कोलित, सी कुपोषण, डी ॲनिमिया. तर उत्तर आहे ऑप्शन सी कुपोषण. अन्नात प्रथिनांची कमतरता झाल्यास कुपोषण हा आजार होऊ शकतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8. मित्रांनो, तुम्हाला जर प्रश्नांची उत्तरे येत असतील तर तुम्ही कमेंटमध्ये माझ्यासोबत देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला पण कळेल की तुमचा किती अभ्यास झालेला आहे. कारण आता फेब्रुवारी महिन्याच्या एंडिंगमध्ये किंवा मार्च महिन्याच्या फर्स्ट वीकमध्ये तुमची एक्झाम येणार आहे. बालकांच्या पोषणासाठी कोणता पदार्थ महत्त्वपूर्ण आहे? ऑप्शन आहे ए गहू, बी डाळ, सी दूध, डी चहा. तर उत्तर आहे ऑप्शन सी दूध. बालकांच्या पोषणासाठी दूध हा पदार्थ सर्वात महत्त्वपूर्ण आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. गर्भवती महिलांसाठी किती कॅलोरींचा आहार आवश्यक आहे? ऑप्शन आहे ए 2000 कॅलोरी, बी 2200 कॅलोरी, सी 2500 कॅलोरी, डी 3000 कॅलोरी. तर उत्तर आहे ऑप्शन बी 2200 कॅलोरी. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10. अन्नात कमी जीवनसत्वे असलेल्या मुलांना कसा परिणाम होतो? ऑप्शन आहे ए उंची कमी होणे, बी वजन वाढणे, सी शारीरिक आणि मानसिक विकार होणे, डी हार्मोनल विकार. तर उत्तर आहे ऑप्शन सी शारीरिक आणि मानसिक विकार होणे. आता यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11.
संगणकातील बीट काय दर्शवते? ऑप्शन आहे A information, B data, C binary digit, D command. तर उत्तर आहे ऑप्शन सी बायनरी डिजिट. आता पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 12. कोणता संगणक प्रोग्रॅम आपल्या संगणकाचा कार्यप्रणाली नियंत्रित करतो? ऑप्शन आहे A word processor, B operating system, C spreadsheet, D game software. तर उत्तर आहे ऑप्शन बी ऑपरेटिंग सिस्टीम. आता यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13. विंडो हा कोणत्या प्रकारचा सॉफ्टवेअर आहे? तर ऑप्शन दिलेले आहेत A web browser, B desktop software, C operating system, D data recovery software. तर उत्तर आहे ऑप्शन सी ऑपरेटिंग सिस्टीम. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14. RAM रॅमचा पूर्णरूप काय आहे? ऑप्शन आहे A random access memory, B read access memory, C ready access memory, D none of the above. तर उत्तर आहे option A random access memory. आता पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15. संगणकाच्या हार्ड डिस्कमध्ये कोणता डेटा स्टोअर केला जातो? ऑप्शन आहे ए सॉफ्टवेअर, बी फाईल्स आणि data, C processing data, D system settings. उत्तर आहे ऑप्शन बी फाईल्स आणि डाटा. संगणकाच्या हार्ड डिस्कमध्ये फाईल्स आणि डाटा हा डेटा स्टोअर केला जातो. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.